फक्त कमरेलाच.
काय हा, कमरेचीच आहे तकलीफ.
नाही, पण जर शिरांचा जर त्यांनी सांगितलं पुढे.
त्याच्यात जाय नाही, काय नाही होत. शिरा काय नाही, शिरा झाल्या ती आता जायचं, त्या उडवून जायची तर झटक्यात तर उठवायचं आहे.
वर्ष झालं का याला?
आला आवाज?
वर्ष जास्त.
आला ना?
असा
हा, उडाली
एक वर्षाला जास्त.
हा डोका सरळ ठेव.
जास्त झाला तसे.
एक उडाली. हा.
हा, सरळ.
वर्ष जास्त झालं.
वर्षाचा म्हणजे जवळजवळ वर्ष होऊन
वर्ष गेला
देख, आला ना?
2-3, 3-4 महिने.
आता 2 महिन्यात या वर्ष.
दोन एक महिने झाले, एक वर्ष 2 महिने.
आलं ना? हा, ये देख.
बघा, वाजले वाजले बघा इथे.
बाबा.
हे बसल.
थोडासा दुखल, पण आता कळकळ थोडी.
उठ बरं आता, उठ बिंदास. अजून प्रयोग करायचा तुझा. चाल का वाकडा झाला? सरळ आला?
हा.
आला ना? झोप आता, देख.
चाल जरा, चाल.
हा, चाल आता, चाल चाल
चाल.
चालून बघ, चालून बघ.
चाल, वाकडा ते
दे पण चालून बघ जरा.
बघ, उठला ना?
बसून बसून परत चाल.
थांब ना, थांब ना, थांब ना.
हा.
त्याला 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 स्वतःला बघू दे ना काय आहे ते.
त्याला
ये ये इकडे ये ये ये, एवढं लांब नको जाऊ. वाटलं काय? किती फरक वाटला?
थोडा फरक वाटला.
वाटलाय ना?
हा, झोपा.
बस झोप.
झोप झोपा झोप.
घ्या ना.
घ्या घ्या, चहा घ्या.
पाणी.
झाला, आता झोपा. आता तुला मोकळा करतो. डबल याल नाही, काल नाही.
घे घे.
बरेच डॉक्टरांना फिरायला लागला.
लय लय.
आता जवळजवळ दीड एक वर्ष व्हायला आला, एक डॉक्टरकडे लागून नाही.
रिपोर्ट येईल ना.
आता नंतर बोलले असते ऑपरेशन करा.
आणि याला घेऊन गेलो मी.
कवटे, कवटे चहा.
नको.
आपलं बोंबालवाडी माहित असेल ना?
कामडी घे ना, घे घे, अरे घे.
बोंबालवाडी. बोंबालवाडीला नेलेलं त्याला.
कवटेल नंतर ते झाला.
प्रॉब्लेम सगळा निघाला.
वरून कसं काय?
हं? बरं, काय नाही या ना, या काय नाही त्याचं मनीला नेऊन होतं ना, ते असं जलत,
नाही, परत इकडं आलं बरोबर.
इकडं जलत. हां, आता हे देख, ये देख, आलं.
फिरकवलं बरोबर ना.
हं? उठ बरं झटक्यात आता, एकदम झटक्यात उठ.
जोरात उठ.
लवकर आता वाक.
वाक आलता.
वाक.
वाक पुरा.
वाक पुरा. नखात बोट टोकली पाहिजे. वाक ना, वय सरळ.
वय सरळ एकदम.
वाक. काय प्रॉब्लेम?
बघा कुठे कळ लागते.
कळ असा वळ, असा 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 वय, असा वय, असा वय, लाव खाली.
कळ येते का?
हा वय, ठोकय ठोकय. ये वय सरळ आता.
सरळ.
एकदम सरळ वय असा. पहिली सवय नको लावून का उठलो का असं चालायचं. हा ये कसं काय आता?
चालून बघ.
हा चालून बघ.
बसून परत उठून चालून बघ.
चालून बघ जरा.
कळ लागते का कुठे आता? कळ लागते का?
क्लिअर क्लिअर झाला. उठबशी करून बरं, उठबशी.
उठ बशा कड अशी आपण कडतो ती
उठबशा कड.
हा असं, हा.
असा. हा उठ उठ
उठ. ओके का?
इथं थोडे कळ लागते.
हा.
हा, ते
हा
हां, असं लगेच सांगायचं ताबडतोब.
लागल लागल.
कुठे हे ना
लगेच लगेच.
लगेच सांगायचं. सर, काय मणक्यात गॅप होता का?
मणक्यात तीन घ्या.
तीन गॅप, बापरे.
न चक. बाग बघू आता का कुठं आहे.
वाक उठबशा कड. जोरात कड पास. तुला समजेल ना.
जेवढी कडशील तेवढी मठ्यावर कड, तुला ताकद लागते तेवढी
हा.
काय व्हायचं ते इथंच झाला पाहिजे,
लाय. हा
हा.
लगेच दुरुस्त.
हां, असं.
दुरुस्त. मग कुठं दुखात कुठं ना ते बघ, चालून बघ.
हा, सरळ होय, सरळ होय. हा. सरळ नीट नीट डायरेक्ट असा
सरळ होय.
सरळ काय
असा.
असं
हा, ओके.
सरळ बरं असा.
लगेच लगेच नीट होईल. हा, कळ तीच कळ ना.
आता वय का पहिला हा.
नंतर
बस बस बस.
थोडा बसला ना मग तो सरळ व्हायला असं असं
हा
ही ही ही.
करतो जातो तो.
किती कणत आलता तू, किती रडत आलता?
जो
कंची दुखत ते सांग.
आहे ना, ती कोण जागा वरती आला ना ती दिसली माझं, ती कोण दिसली ती काही नका जाऊ ही दे. किडनी जेली आहे ती.
हा.
किडनी जेली आहे.
पहिले पहिले घे बघ.
ये आता.
उठ जोरात.
उठ एकदम. काय नाही, पहिला होता तर तू झाला. काय वाकडा चालायची गरज आहे? कड उठबशी आता.
चाल जरा चाल.
बघ आता कुठे कळ लागते, कुठे काय होते सांग.
बघ बरं आता हा, म्हणजे जे काय प्रॉब्लेम होतो ते वाटतं का तुझ्याला आता असं?
कळ नसते काय दुखत असेल तर सांग तुला.
नाही ना?
इथंच थोडे कळला.
ती तशी थोडी राहणारच आहे आणि उद्या तुला अंग दुखल असा.
नाही नाही, किडन्यात आहे ती.
आहे.
ही जास्त दिवस त्यानं लोड घेतलाय ना, किडन्या लोड येतो माणसाचे.
हा.
काय तुम्ही झोपू.
झोपाय ना काय कामात.
1.5 वर्ष जवळजवळ व्हायला आला.
ते नाही आता बरं नाही.
ठीक. हे पड. नाही, ते कंप्लीट ये ते कंप्लीट केलं.
काय चालू.
फिरून पण बघ, असा असं असा फिरून बघ, असा फिरून बघ.
आता आहे का? आहे का? कळा आहे का आता?
लागते कुठे कळ?
जोरात कर, जोरात.
खायच्या पियाचं तरी तेवढं.
काय नाही होणार, बिंदास.
ते आता थोडा दिलाय.
कुठे लागते?
बिंदास बिंदास.
भीती बाळगूच नको का परत तसा काय होईल तसा.
आता एवढं कडाकड बसत जेले काय होईल?
कडकडा वाजे ना म्हणता.
दुखते कुठे लागते कळ आता? नाही ना पहिल्यासारखी?
पहिले सारखे नाही जास्त.
मग आता कुठे काय प्रॉब्लेम वाटतो?
थोडा इथं.
नॉर्मल उग्याच.
थोडं म्हणजे किती टक्के तुला फरक वाटला म्हणजे?
ना किंचित आहे ना, किंचित.
किती टक्के तरी आला तुला गुण?
तरी आलाय भरपूर.
तरी 100 टक्क्यापैकी किती टक्के आला असं बोलतो?
ती उडत आहे ना, तेच ना, ती आता उडायली आहे ना,
100 पैकी आला 90 पर्यंत.
90 आला ना, थोडा नॉर्मल राहिले.
90%.
हा.
मेन तुमचं प्रॉब्लेम जे मणक्याचे गॅप होते, 3 गॅप होते, ते बसवले. आता इकडे ते थोडा नॉर्मल आहे, या साईडला ते दुखत. म्हणजे तुम्ही आता बहुतेक
बाहेर आणली आता ती.
उडायला लागली.
हा, ती बसवायची आहे फक्त.
5-10% राहिले, तुम्ही आता ते हॉल मोकळा.
हा.
ओके.
हम्म.
थांबा.